हॅलो my YouTube friend, कसे आसात तुम्ही? आज आमच्या घरी मोदक आहे. मोदक कसे करता ते तुमकां दाखयता. तांदळाचे पीठ घेवपाचे, तेतून गरम उदक घालून मळपाचे बरे घट्ट सारके. मागीर गोड आनी सोय मिक्स करपाची, नाल्लाची सोय. मागीर मळ्ळ्या पिठाचे बारीक गुळे करपाचे आनी तेतून सोय आनी गोड जे मिक्स केला ते भितून गोड घालपाचे त्या पिठाक आनी अशे गोल गोल करून ताका मोदक हे करपाचे, डिजायन करपाची. मागीर हे पळय ते अशें जाता. अशें भितर घालपाचे. हे आमचे मोदक करून आता रेडी जाल्लेले आसा. आता ते आमी तेलात सोडटा. पळय, थोडे लोक तेलातय सोडटा, थोडे उकडटा, उकड वाफेरय दवरता. आमी तेलात सोडल्या. हे इतले आतां करपाचे आसा. एके सायडीन हे पळय आनी बाकीचे रेडी करता आमची ही सगळी मंडळी. ह्यो तुमकां व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल जाल्यार चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.